एक असा अभिनेता, कॉमेडी किंग, ज्याने आपल्या कलेने प्रेक्षकांच्या मनात जागा बनवली, पण तोच आता कठीण क्षणात आहे. हे नेमकं का घडलं असावं याचा थोडक्यात आढावा घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात Yuvarajya news live आणि मी आहे स्मिता कुलकर्णी. सोशल मीडियावरती सर्वात चर्चेचा विषय म्हणजे कॉमेडियन राजपाल यादव. आपण आज एका अशा अभिनेत्याबद्दल बोलणार आहोत ज्यांनी आपल्या हटके अभिनय शैलीने आणि अफलातून कॉमेडीने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. मात्र आज तोच अभिनेता स्वतःच्या आयुष्यातील अत्यंत कठीण आणि वेदनादायक टप्प्यातून जात आहे. हो, आपण बोलतोय बॉलिवूडमधील प्रसिद्ध विनोदी अभिनेता राजपाल यादव यांच्याबद्दल, ज्यांनी एका जुन्या आर्थिक प्रकरणात अखेर तिहाड जेलमध्ये शरणागती स्वीकारली आहे. प्रकरणाची पार्श्वभूमी पाहायचं म्हटलं तर हे प्रकरण आजचं नाही, तर सुमारे 15 वर्ष जुनं आहे. ते कसं? तर 2010 साली राजपाल यादव यांनी त्यांच्या करिअरमधील पहिल्या दिग्दर्शन असलेल्या अता पता लापता या चित्रपटाच्या निर्मितीसाठी दिल्लीतील मुरली प्रोजेक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून 5 कोटी रुपयांचं कर्ज घेतलं होतं. त्या काळात राजपाल यादव यांची लोकप्रियता शिखरावर होती, त्यामुळे हा चित्रपट चांगली कमाई करेल अशी अपेक्षा सर्वांची होती. पण नेमकं या अपेक्षेच्या विरुद्ध घडलं. 2012 मध्ये प्रदर्शित झालेला हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर अपयशी ठरला आणि इथूनच त्यांच्या आर्थिक संकटाची सुरुवात झाली. चित्रपट फ्लॉप झाल्यामुळे राजपाल यादव यांची आर्थिक गणिते कोलमडली. कर्जाची परतफेड करणे त्यांना शक्य झाले नाही. कर्जफेडीसाठी दिलेले 7 चेकही बाउन्स झाले आणि त्यामुळेच हे प्रकरण वेगळ्या दिशेला गेलं. इथून या प्रकरणाला कायदेशीर वळण मिळाले. न्यायालयीन लढाईची सुरुवात कशी झाली तर एप्रिल 2018 मध्ये मॅजिस्ट्रेट कोर्टाने राजपाल यादव आणि त्यांच्या पत्नी राधा यादव यांना चेक बाउन्स प्रकरणात दोषी ठरवलं आणि त्यांना 6 महिन्याची शिक्षा सुनावली. 2019 मध्ये सेशन कोर्टानेही हाच निर्णय कायम ठेवला. यानंतर राजपाल यादव यांनी दिल्लीतल्या हायकोर्टात धाव घेतली. त्यानंतर हायकोर्टाचा आदेश काय आहे आणि संधी कोणती याची माहिती घेऊया. जून 2024 मध्ये दिल्ली हायकोर्टात राजपाल यादव यांच्या शिक्षेला तात्पुरती स्थगिती दिली. तसेच त्यांना सुमारे 9 कोटी रुपयांची थकबाकी फेडण्याचा आदेशही देण्यात आला. न्यायालयाने त्यांना अनेक वेळा संधी दिली, मात्र ऑक्टोबर 2025 पर्यंत त्यांनी केवळ 75 लाख रुपयेच भरले. डिसेंबर 2025 मध्ये आणखी 40 लाख रुपये देण्याचे आश्वासन दिले गेले, पण तेही त्यांनी पूर्ण केलं नाही. म्हणूनच न्यायालयाने यावेळी कठोर भूमिका बजावली. ती म्हणजे फेब्रुवारी 2026 मध्ये प्रकरण निर्णायक टप्प्यावर पोहोचलं. न्यायालयाने स्पष्ट शब्दात त्यांना सांगितलं की कायदा सर्वांसाठी समान आहे, कलाकार असो किंवा सामान्य नागरिक, कोणालाही विशेष वागणूक दिली जाणार नाही. 4 फेब्रुवारी 2026 रोजी दिलेली ही शेवटची मुदतवाढीची मागणी फेटाळण्यात आली.
5 फेब्रुवारी 2026 रोजी राजपाल यादव यांनी अखेर तिहाड जेलमध्ये शरणागती स्वीकारली. त्यावेळी न्यायालयात राजपाल यादव भावूक होत म्हणाले की, माझ्याकडे ना कोणी जवळचा मित्र आहे ना इतके पैसे की मी हे कर्ज फेडू शकेन. त्यांचे हे वक्तव्य सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. यावर सोशल मीडियावर संताप आणि प्रश्न व्यक्त केले जात आहेत. या घटनेनंतर सोशल मीडियावर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. लोक विचारत आहेत की राजपाल यादव यांनी बॉलिवूडला इतकी वर्ष दिली, असंख्य सुपरस्टार सोबत काम केलं, मग आज त्यांच्या मदतीसाठी कोणीही पुढे का येत नाही? सलमान खान, अक्षय कुमार, अजय देवगण यांसारखे मोठे कलाकार राजपाल यादव यांना मदत करतील का? हा प्रश्न सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. हा प्रकार केवळ एका अभिनेत्यापुरता मर्यादित नाही. मनोरंजन सृष्टीत यश जितकं झपाट्याने मिळतं तितकंच अपयशही अचानक येऊ शकतं. योग्य आर्थिक नियोजन नसेल तर मोठा स्टारही अडचणीत येऊ शकतो. लाखो लोकांना हसवणारा कलाकार आज स्वतः दुःखातून जात आहे, स्वतः अश्रूंमध्ये आहे. कायद्याच्या दृष्टीने निर्णय योग्य असला तरी हा प्रसंग संपूर्ण फिल्म इंडस्ट्रीसाठी डोळे उघडणारा इशारा ठरत असल्याचं दिसून येतं. यावर नक्की तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच अपडेटसाठी युवाराज्य न्यूज लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.